पन्हाळा तालुक्यातील खोतवाडी इथल्या सौरभ भैरवनाथ यादव यानं प्रतिकूल परिस्थितीवर मात करत चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. परिसरात पहिला सीए होण्याचा मान सौरभनं मिळवलाय. ग्रामपंचायतीच्या शिपायाचा पोरगा सीए झाल्यामुळं गावामध्ये आनंदाचं वातावरण आहे. सौरभच्या यशाचं कौतुक करत त्याची गावातून मिरवणूक काढण्यात आली. पन्हाळा तालुक्यातील खोतवाडी ग्रामपंचायतीचे शिपाई भैरवनाथ यादव यांचा मुलगा सौरभनं सीए परीक्षा उत्तीर्ण होऊन सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. कुटुंबाची अवघी पाच गुंठे शेती, वडील ग्रामपंचायतीमध्ये सफाई कामगार, जनावरांच्या दूध दुभत्यावर संसाराचा खर्च भागवत त्यातून काटकसर करत भैरवनाथ यादव यांनी सौरभचं पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. वडिलांच्या कष्टाचं चीज करण्याचा निश्चय करत सौरभनं झपाटून अभ्यास केला आणि सीए होण्याचं स्वप्न पूर्ण केलं. सौरभचं प्राथमिक शिक्षण गावातील जिल्हा परिषद शाळेत तर माध्यमिक शिक्षण माझगाव इथल्या ज्ञानयोग हायस्कूलमध्ये पूर्ण झालं. तर महाविद्यालयीन शिक्षण Kolhapur आतील डी डी शिंदे कॉलेजमध्ये झालं. परिस्थिती कितीही बेताची असली आणि समस्या असल्या तरी ध्येय गाठेपर्यंत हार मानू नका असा सल्ला सौरभनं दिलाय. दरम्यान ग्रामपंचायत शिपायाचा पोरगा सीए झाल्याचं कळताच खोतवाडी ग्रामस्थांनी सौरभची गावातून वाद्याच्या गजरात मिरवणूक काढली. यावेळी ग्रामस्थांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला. गावात ठिकठिकाणी अभिनंदनाचे फलक लावण्यात आले. दरम्यान महिलांनी पारंपरिक पद्धतीनं औक्षण करून सौरभचं स्वागत केलं. यावेळी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांसह सदस्य आणि विविध संस्थांचे पदाधिकारी, तरुण मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते.